शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आज आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार. आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल अशी माहिती नुकतीच हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच आजपासून पुढील तीन दिवस सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस एप्रिल दरम्यान राज्यातील काही भागांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊ आजचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच चाळीसगाव आणि मनमाडच्या भागामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीपर्यंत असेल. मात्र उर्वरित मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा असेल. मात्र मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस असेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या परिसरामध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मित्रांनो, कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणाच्या बऱ्याचशा परिसरामध्ये आज ढगाळ वातावरण असेल, मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. विदर्भात पाहिले असता विदर्भातील बुलढाणा तसेच पुसद आणि अकोल्याच्या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र उर्वरित विदर्भामध्ये कुठेही पाऊस असणार नाही, ढगाळ परिस्थिती मात्र पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.